पलीकडून, पलीकडून. चला चला, पुढे चला. भारत माता की. चला.
77वा प्रजासत्ताक दिन कुसुमताई प्राथमिक माध्यमिक उच्च माध्यमिक गोदावरी पब्लिक स्कूल या चारही शाळेतर्फे उत्साहाने साजरा होतोय. हे यूट्यूबला येते बरं आता ऑनलाईन तुम्हाला. हा, यूट्यूबला आहे, चालू आहे ऑनलाईन. चला, भारत माता की म्हणा थोडं. म्हणा का भारत माता की जय म्हणा थोडं, घोषणा द्या. गेल्या गेल्या लड्डू आहेत आता.
प्रजासत्ताक दिनाचा, प्रजासत्ताक दिनाचा.
वंदे मातरम, वंदे मातरम, भारत माता की जय, भारत माता की जय.
चला पुढे चला, हळूहळू.
आवाज निघते.
नाही नाही, पुढे शिवाजी विद्यालयाचे पोर आहेत ना. चला चला पुढे चला. हा आहेस यूट्यूबला बरं का हे. हा चला, तुम्हाला यूट्यूबला दिसते आता घरी गेल्यावर. आपापलं daily yoga V.D Biradar टाका म्हणजे त्याच्यावर आहे. यूट्यूबला आहे तुमच्या. आता घरी जाऊन daily yoga V.D Biradar टाकलं की येते. हा, शेअर लाईक सबस्क्राईब करा जरा. हा,
माझी कॉपी करू नका तुम्ही. कॉपी करू
कॉपी कर नका, चहा करा.
हा बाबा कुठं आहेत का?
चला पुढे चला,
तरी आजी आवाज नाही. ए, मी म्हणू काय म्हणते काय? जाऊ दे म्हणा. काय पागल आहे ती पिल्ली.
चला चला. भारत माता की म्हणा, म्हणा ग,
भारत माता की जय, भारत माता की.
म्हणा की जरा. गेल्या गेल्या लड्डू आहेत खायला. <laughs> गेल्या गेल्या लड्डू आहेत का खायला म्हणा. शाबास. चला. चला चला, पुढे चला. <laughs> यूट्यूबला आहे, यूट्यूबला बघा आता. शेअर, लाईक, सबस्क्राईब करा. ए चला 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 माय, चला रे, ए चला, ए ए चला लवकर, चला चला, चल रे, ए, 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 चल रे, चल चल, चला लवकर.
नाही तर काय शिस्त एवढी घेणार की
पुढे पुढे नीट धर, कोणा डोळ्याला हाणशील, करून टाकशील डोळा.
तुम्हालाच लागते, आम्हाला लागणार. चल.
ए ए, सरळ चालू का? दोन दोनची लाईन करा. दोन लाईन, दोन लाईन, दोघाची लाईन. नीट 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 चला. आणि म्हणा जरा भारत माता की जय. जरा उघड निघाले. मध्ये हो.
बाय सर.
हात काढ.
तुम्ही चॅनलवर दिसणार आहे.
<laughs> हो हो. ए चल रे, असं धरणावर.
युट्यूबवर दिसणार आहोत तुम्ही. जरा चेहऱ्याला असं करा की.
हा हा, त्याला लड्डू खायचं नाही. <laughs>
आता येते मजा.
भारत माता की म्हणा रे.
लाईव्ह आहे यूट्यूबला. V.D. Biradar माझंच नाव आहे. चला रे चला. हे होते कुसुमताई प्राथमिक माध्यमिक उच्च माध्यमिक गोदावरी पब्लिक स्कूल या सर्वांची प्रभात फेरी प्रजासत्ताक दिनानिमित्त एवढी प्रभात फेरी एकदम व्यवस्थितरित्या विद्यार्थी आपल्या दोन दोन विद्यार्थ्यांची लाईन व्यवस्थित परिक्रमा करीत आहे आणि आपल्या देशाचं गुणगान गात घोषणा देत ही प्रभात फेरी चालू आहे.